नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मस्त मसाला शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज बघू शकतात कसा येतोय, एकदम कुरकुरीत झालेत की नाही. हे बघा मी तुम्हाला फोडून दाखवते. अरे बापरे, मस्त एकदम जसे विकत्रीचे भेटतात ना तसेच एक नंबर आपले masala peanuts होतात. तुम्ही बघू शकता. चला आपण रेसिपी बघूया. तर मी इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आपले साधेच शेंगदाणे आहेत, अजिबात भिजवून वगैरे ठेवायची गरज नाही. आपले नॉर्मल जे विकत आणतो आपण शेंगदाणे तेच आपण डायरेक्टली त्याचेच बनवणार आहोत. तर एका बाउलमध्ये ते सगळे मी शेंगदाणे टाकून घेते. आपल्याला हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्यात एक वेळा, भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. डायरेक्टली पाणी टाकायचं, धुवून सगळं पाणी आपण व्यवस्थित चोळून धुवायचं आणि आपण हे पाणी टाकून देऊ. स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आता त्याच्याचमध्ये आपण एक कप बेसन पीठ टाकून घेऊया. जास्त लागलं तर तो आपण नंतर ॲड करूच. आणि आता मी इथे घेतलेला आहे, इथे मी चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला घेतलेला आहे एक दोन चमचे. नसेल तुम्ही कॉर्नफ्लोअर टाकलं तरी चालेल. मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी चवीनुसार तिखट घेत आहे. हळद पाव चमचा, धने पावडर अर्धा चमचा आणि इथे मी लिंबूचा रस घेतलेला आहे दोन चमचे आणि अर्धी वाटी रवा. आपण जेवढं कॉर्नफ्लॉवर घेऊ ना तेवढाच आपल्याला रवा टाकायचा आहे क्रिस्पीपणा येण्यासाठी. थोडेसे कोथिंबीर टाकायची, छान मिक्स करून आपण शेंगदाण्याला छान कोटिंग करून घ्यायचं आहे. जे आपण बेसन वगैरे टाकलं होतं ना त्याचं. जर इथे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी काहीच हरकत नाही. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, एकदम भरपूर पाणी टाकायचं नाही. आपण जसं भज्याला करतो बॅटर तसं करायचं नाही आपल्याला, एकदम थिक पाहिजे, घट्टसर ठेवायचं. पाणी लागेल तसं हळूहळू थोडं थोडं करून आपण टाकणार आहोत, एकदम पाणी टाकायचं नाही. हे बघा छान आता हळूहळू शेंगदाण्याला आपलं जे मिश्रण ते तयार केलं होतं ते लागलेलं आहे. चला तर मग आता आपण थोडंसं मिक्स करून साईडला ठेवून देऊयात. मी तोपर्यंत गॅसवर कढई ठेवली होती, ती तापली म्हणजे आपण हे फ्राय करायला घेऊया. हे बघा इथे मी कढई ठेवली आहे, ही लोखंडाची कढई आहे.
त्यात तेल टाकायचं. तेल छान आपण गरम होऊ द्यायचे. मीडियम फ्लेवर, एकदम कडक धूर निघेल इतपत पण नाही, मीडियम आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक एक दोन दोन शेंगदाणे सोडून द्यायचे आहेत. एकदम आपण भजे टाकतो तसं मोठे मोठे पण नाही टाकायचे आहेत. हळूहळू हाताने स्प्रेड करत करत आपल्याला एखाद दुसरे एखाद दुसरे पीनट्स टाकून घ्यायचे आहेत. जेवढे मावतील तेवढे टाकून घ्या. छान मस्त अप्रतिम असे आपले पीनट्स शेंगदाणे, मसाला शेंगदाणे होतात. आता थंडीचे दिवस आहेच, मुलांना भूक लागते. समजा शाळेतून आले त्यांना जर थोडंसं खायला दिलं तर मस्त वाटतं. आणि घरी आपण हाताने बनवले हेल्दी म्हटल्यानंतर छानच नाही का. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फुल वॉच व्हिडिओ करा. क्रिस्पी मसाला शेंगदाणे होण्यासाठी तुम्ही याला आवर्जून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ टाका आणि जर सिक्स्टी फाय मसाला असेल तर तो घातला तरी चालेल, किंवा आपला रवा तर आपल्या घरात असतोच, रवा घाला म्हणजे क्रिस्पी होतील. हे बघा आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत, मसाला शेंगदाणे. मग आपण जर विकत्रीचा पॅकेट आणायला गेलो तर पाच रुपयाचं पॅकेटमध्ये एवढंसंच येतं. त्यात घरी तयार केले तर आपण भरपूर तयार करू शकतो, पाव किलो अर्धा किलो शेंगदाण्याचे. खूप छान आणि झटपट अशी रेसिपी आहे, वेळ बिलकुल लागत नाही. एक दहा मिनिटामध्ये आपले masala peanuts तयार होतात. मी एक घाणा काढून घेतलेला आहे, आता दुसरा एक घाणा मी टाकून घेते. जास्त पण एकदम एका वेळी जास्त टाकायची नाही, थोडे थोडे टाकायचे, नाहीतर पूर्ण क्रिस्पी होणार नाही. काही होतील आणि काही तसेच राहतील. त्याच्यामुळे हळूहळू आणि जेवढे बसतील तेवढेच आपण याच्यामध्ये टाकायचे आहेत. मी आता टाकलेले आहेत, एकदा आपण हलवून घेऊयात. हे बघा मस्त असे कुरकुरीत आपले पीनट्स तयार होत आहेत, मसाला शेंगदाणे. हां हां मस्त मस्त. हे बघा मी पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता आता मी जेवढं आहे तेवढे सगळे करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. बघू शकताय मैत्रिणी तुम्ही आवाज आणि कलर बघू शकताय त्याला किती मस्त आलेला आहे, एक नंबर. हे बघा एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. याच्यामध्ये ही तर टेस्ट छानच आहे. अजून वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकते छान दिसण्यासाठी.
हे आपण छान मिक्स करूया. इथेच तुम्ही चाट मला मसाला असेल तर चाट मसालासुद्धा तुम्ही ॲड करू शकता, त्याने सुद्धा छान टेस्ट येते. पण मी इथे काळा मीठच टाकलेलं आहे, तेच टाकून आपण छान तयार करून घेतलेलं आहे. हे बघा मैत्रिणी, किती मस्त आपले masala peanuts तयार झालेले आहेत.